सर्वप्रथम नमस्कार. आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशे जय- दीडशेव्या जयंतीनिमित्त आणि एकता दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतो कामशेत पोलीस स्टेशनच्या माध्यमातून भव्य मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित केलं होतं आयोजित केलं गेलं होतं. मॅरेथॉनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी भाग घेतला. मॅरेथॉन आणि संपतंय आणि हे मॅरेथॉन आयोजित केल्याबद्दल कामशेत पोलीस स्टेशनचा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तू अजून काय सांगू शकतो म्हणजे?
आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतो मॅरेथॉन होतं. मॅरेथॉन विषयी बोलायचं झालं तर बऱ्याच अकॅडमी आल्या, बऱ्याच स्पर्धक सुद्धा होते आणि एक अ, मुलांना पार्श्वभूमी झाली बऱ्याच अ, काय म्हणजे बऱ्याच स्पर्धकांसोबत पाळण्याची. आपण पाहिलं कमीत कमी दीडशे ते दोनशे मुलं होती. दीड- दीडशे ते दोनशे मुलांमध्ये पळतानाचा अनुभव आला आणि भरतीला सुद्धा तसं असतं, शंभरचा ट्रूप सोडतात आणि एक चांगला अनुभवासाठी व्यासपीठ चांगलं होतं.
किती गटांमध्ये?
शंभर ते दीडशेचा एक ट्रूप असतो भरतीला सोळाशे पळताना. त्याचा अनुभवासाठी एक चांगला आम्हाला हे एक व्यासपीठ झालं एवढ्या मुलांसोबत पळताना.
मिनी मॅरेथॉन जी होती ही किती गटांमध्ये पळ- पळवण्यात आली?
हा. मिनी मॅरेथॉन
हा, म्हणजे थोडक्यात दोन गटांमध्ये का तीन गटांमध्ये, लहान आणि वृद्ध?
तीन गटांमध्ये, लहान, वृद्ध आणि एक मधला गट होता. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शंकर पाटील, कामशेत पोलीस स्टेशन. लोहपुरुष अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज अ, कामशेत अ, शहरामध्ये आपण रन फॉर युनिटी हा एक कार्यक्रम घेण्यात आला आलेला आहे. या निमित्तानं एक एकतेचा संदेश, तसेच आपण वॉक फॉर युनिटी तसेच एकतेची शपथ ही सुद्धा घेतलेली आहे. सर्व अ, याच्यामध्ये शाळकरी मुलं असतील, कॉलेजची मुले, प्रतिष्ठित नागरिक आणि यांनी सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
तर किती गटांमध्ये रनिंग करण्यात आली होती?
दोन गटामध्ये, एक लहान मुलांचा आणि अ, मोठ्या गटाचा, असं दोन गटामध्ये रनिंग करण्यात आली होती.
डन.
आम्ही सगळे सहमत झालो ह्याच्यामध्ये कार्यक्रममध्ये ॲम्ब्युलन्स घेऊन कामशेत कैसर ॲम्ब्युलन्स सर्व्हिस त्यांच्यासाठी मी मदत इथे आलो होतो.
हा, बोला.
आज या ठिकाणी कामशेत पोलीस स्टेशन, अं, पाटील सर असेल, सर्व कर्मचारी वर्ग असेल, पहिल्यांदाच ही मॅरेथॉन स्पर्धा आज अं, आयोजित केलेली आहे. आत- आ- या कामशेत शहरामध्ये आतापर्यंत कोणी मॅरेथॉन स्पर्धा ठेवलेली नव्हती आणि ही स्पर्धा ठेवल्याबद्दल सर्वांना उत्सुक आनंदाचं वातावरण आलं आणि जे काय आहे म्हणजे लहान मुलं असेल, वयस्कर असेल, सर्व मंडळी अशी धावत एकदम मजेत रॅली रॅली झाली. धन्यवाद.
नवनीत अकॅडमी. दुसरी आली. अर्चना कोकरे. ए, सानिका दीदी वर! सानिका जावळे.